कांद्याची कांद्याची पात आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. मुळात हिरव्या भाज्या आपल्या आरोग्यासाठी चांगल्या आहेत. कांद्याची पात खाय खायला चवदार असते. शिवाय तिच्यात अनेक पौष्टिक तत्व देखील असतात, जे तुमच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. कांद्याच्या पातीमध्ये carbohydrate, vitamin C, protein, phosphorus, sulphur आणि कॅल्शियम असते. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे कांद्याची पात खाल्ल्याने तोंडाची दुर्गंधी दूर होते. कांद्याची पात खाल्ल्याने तुमची दृष्टी वाढते आणि मोतीबिंदूची लक्षणे कमी होतात. कांद्याची पात खाण्याचे फायदे पाहूयात. कांद्याची पात खाल्ल्याने तुमच्या तोंडातून येणारा वास कमी होतो. शिवाय बद्धकोष्ठता देखील दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर ॲसिडिटीची समस्या कमी होण्यास मदत होईल. जर आपल्या पोटात जळजळ होत असेल तर कांद्याची पात खाल्ल्याने आराम मिळतो. कांद्याची पात हृदयरोगासाठी अत्यंत फायदेशीर आहे. सर्व प्रकारच्या रोगामध्ये आपल्या या भाजीचा फायदा होतो. कांद्याची पात आपल्या फुफ्फुसांना निरोगी ठेवण्यास मदत करत असते. रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत होईल. मोठ्या आतड्यांना कर्करोगापासून मुक्त होण्याशिवाय कांद्याची पात फायदेशीर असते. आपल्या रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करत असते. कांद्याची पातीमध्ये सल्फर असल्यामुळे आपल्या रक्ताची साखर नियंत्रित करण्यास उपयुक्त ठरत असते. सल्फर संयुगे शरीराची इन्शुलिन तयार करण्याची क्षमता वाढवतात. आपली मधुमेह रोखण्यासाठी हे बऱ्याच प्रमाणात प्रभावी ठरत असते. कांद्याच्या पातीमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते, जे आपले पचन सुधारण्यास मदत करते. कांद्याची पात आपण शे कशीही खाऊ शकतो. त्याची भाजी करून खावे असे नाही. आपण कांद्याची पात कच्ची खाऊ शकतो. कांद्याची पाती सेवन केल्याने रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होईल. कांद्याच्या पातीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. ती आपल्या शरीरावरची सूज कमी करण्यास मदत होत असते. कांद्याच्या पातीमध्ये व्हिटॅमिन सी शरीराच्या सर्व ऊतींना वाढ आणि विकासासाठी फायदेशीर असते. ते आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. यामध्ये आपली केस गळती समस्येपासून सुटका होण्यासाठी पातीचा कांदा खूप प्रभावी आहे. कांद्याचा रस केसांना मालिश केल्यास केस गळती थांबते. या व्यतिरिक्त कांद्याची पेस्ट लावल्याने पांढरे केस लहान वयातच काळे होण्यास सुरुवात होते. उन्मादग्रस्त रुग्ण बेशुद्ध झाल्यास त्याला कांदा कापून वास द्या, त्यामुळे रुग्ण शुद्धीवर येत येतो. पातीचा कांदा देखील अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी हिस्टामिन गुणधर्म देखील असतात, म्हणून संधिवात आणि दम्याच्या रुग्णासाठी फायदेशीर ठरतो. लघवी थांबली असेल तर दोन चमचे कांद्याचा रस आणि गव्हाचे पीठ घेऊन शिरा करा. शिरा गरम झाल्यावर पोट पोटावर पेस्ट लावल्यास लघवी सुरू हो होण्यास मदत होईल. कांद्याच्या पाण्यात उकळून ते पाणी प्यायल्याने लघवी संबंधित समस्या देखील नाहीशा होण्यास मदत होईल. सर्दी किंवा पडसं झाले असेल तर कांदा खाल्ल्याने आराम मिळतो. संधिवातमध्ये कांदा खूप फायदेशीर आहे. त्याकरता मोहरीचे तेल आणि कांद्याचा रस मिसळा आणि मसाज केल्याने फायदा होईल. शिवाय मोतीबिंदू, डोकेदुखी, कान दुखणे आणि साप चावणे यासारख्या बऱ्याच सामान्य शारीरिक समस्यांमध्ये कांदा औषधी का म्हणून कार्य करत असतो. कांद्याची पेस्ट टाचांना भेगा पडल्यावर लावल्याने फायदा होईल. त्याचप्रमाणे आपण कांद्याच्या पातीचे जास्त सेवन केल्याने पचनासंबंधीचे आजार होऊ शकतात. त्यामुळे मळमळ होणे, उलट्या होणे, सूज येणे, इरिटेबल बोवेल सिंड्रोम आणि ॲसिड रिफ्लक्स, छातीत जळजळ होणे असे आजार होण्याचा धोका वाढत असतो. त्यामुळे आपण कांद्याची पात योग्य प्रमाणात खावी. आणि आपल्या आहारामध्ये कांद्याच्या पातीचा समावेश अवश्य करा. त्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होईल.